बापरे, बघा, कमी नाही मोठी. पहिला गवली त्याच्यापेक्षा मोठी आहे ही. काकानी पकडली बघ, मस्त साईज आहे. नर वाटतंय पण ह्यो. तर चला, आता आम्ही दुसरीकडे चाललो. आम्ही आली रोव्यामध्ये, रोवा कोकण एकदम जबरदस्त वाटतंय. ही अशी ऐशी करा बघता ऐशी. हा, ऐशी होत ऐशी पाठीन पाठीन अजून वरती होत ऐशी. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकोल यूट्यूब चॅनलवर. मी गव्हाणकर. आज मी चाललोय माझ्या मित्राच्या सोबत. आम्ही कामावर होतो, कामावरून आता चाललो डायरेक्ट कोकणामध्ये. नाही, कोकणामध्ये चाललो. त्याला पहिलाच बोललेलो मी, म्हणून बरं तुमचे ते येवाचं आहे कोकण बघायला. तर आता ट्रेनला जावाचं काही?
ट्रेनला जावं.
ट्रेनला जावं. मी ट्रेन येवाची वाट बघतो. आली का ती वाजलं, हल्ली वाजलं हे बघा, 8 वाजून 52 मिनिटं झाली. कधीची ट्रेन आहे?
9 वाजेपर्यंत.
9 वाजेपर्यंत बोलतं ट्रेन आहे. तर 9ची ट्रेन आहे, तर तुम्ही मग स्टेशनला गाडी ठेवलीस काही?
हां.
स्टेशनला त्यांनी गाडी ठेवली, ते गाडी मग नंतर जाऊ. तर आम्ही ट्रेन येवाची वाट बघतून. तर आणशी जावाला आपल्याला किती टाईम होईल?
2 तास जातील.
2 तास जातील बोलतं. त्याच्या गावाला जावाचं डायरेक्ट कोकणामध्ये आपण. तर चला जाऊया, ट्रेनची वाट बघतो ना आपण तिथं. तर चला, आपली ट्रेन आलेली आहे. आता आपण ट्रेनमध्ये बसून डायरेक्ट आपला प्रवास आहे तो चालू करूया. जायचं नाही आता?
जावायचं.
जाऊ बोलतो, जाऊ. गर्दी गर्दी आहे बोलतो. थांबली यानंतर आता. तर आता शीत किती टाइम लागेल?
आता 5 मिनिटांनी उतरू.
5 मिनिटं लागतील. चला, 5 मिनिटं झाले की आपला स्टॉप येईल, मग आपण उतरू. नंतर यांनी गाडी बाईक घेऊन आलेला आहे, तो स्टेशनला ठेवली त्यांनी.
बाईकवर जावं.
त्याच्या बाईकवर जावायला आपल्याला किती वाटतील?
आपल्याला तरी 1 तास जाईल.
किती तास लागतील तरी? बाईकवर जावायला 1 तास जाईल अजून तरी. तर चला जाऊ फिरत फिरत. मी पण पहिल्यांदाच आलो या साईडला. चला जाऊ. अजून उतराचं आता लास्टचा स्टॉप नाही आपला ह्यो?
आता आपण लास्ट स्टॉप.
आता आमचा लास्टचा स्टॉप आहे. चायनीज भेल खाली ट्रेनमधली, मस्त लागली. तर मंडळी, आम्ही ट्रेनमधून उतरलेलो आहोत. आता यांनी बाईक घेऊन आलेला आहे स्टेशनला. तर बाईकवर जायचं नाही आता आपण?
बाईकवर.
बाईकवर जाऊ. तर चला बाईकवर जाऊ. पहिला काहीतरी खाऊन जेऊ. उपास भाजीचा दिवस आहे नाही, भाजी भाजी म्हणजे पोटात नाही जावाची, तर काहीतरी बाहेरच खावायला बसू. खायला खाऊन झालं काय मग त्यांच्या घरा जाऊ. घरा गेलो काय मग आपण फिरायला सुरुवात करू, नाही र?
हां.
फिरायला सुरुवात करू. तर चला. तर मंडळी चला, आपली ऑर्डर आलेली आहे. आता खाऊन घेते, भूक लागली मरणाची. खाली किती वाजलं?
बघ गडेल. 10:30 झालेला. पोटाला लय कावलं वरटन बघ. त्याला उपास आहे, तर त्यांनी व्हेजचं मागवलंय. म्हणून उपास नाही, म्हणून नॉनव्हेज आहे. म्हणून चायनीज तवाच होता, तर चायनीज केलेलं आहे. वर यायली बापू. तर मंडळी, आम्ही सगळं खाऊन घेतलेलं आहे. पोट भरलं, जरा बरं वाटलं. कौशिक आलं नव्हतं काही, भूक लागलेली पक्की. तुझं पोट भरलं काय रे?
हा, मग जाम झालं.
खपलं नाही बघ, टाकलेलं आहे, अर्ध टाईसच ठेवलेलं आहे. पक्की क्वांटिटी आली ती, फुलची आली ती, एकट्याला काय तेवढं खप नाही, टाकलं हरकत नाही काही. तर चला जाऊ आता आपण शीतभाऊंच्या घरी. तर मंडळी, फायनली आम्ही आता पोचलो न बघा, ती वाजली हे बघा 11:30. आम्ही 9च्या ट्रेनला बसलेलो नाही रे?
हा, 9.
10, 11, 2.5 तास झालं.
हा.
हे बघा. एकदम जबरदस्त वाटतंय नजारा. काय नजारा होता एकदम. सगळीकडे झाडं झाडं, सगळीच झाडं न एकच बारीकसा रोड होता. हो, यांच्या गावाकडे यायला. कोणचा गाव तुमचा?
आमचा वांगणी.
वांगणी, वांगणी गावामध्ये आलो, रोव्याला आहे, रोवानी.
रोवा.
रोवा, रोवा वांगणीमध्ये आलो ना आम्ही. तर मंडळी, आता आम्ही कपडं बी चेंज केलं ना बघा शीतचे घरी. आता आम्ही चौघं जण आहो, सिद्ध आहे, मी आहे, शीतचं एक मित्र आहे आणि शीतचा एक काका पण आहे. तर भरपूर कालोख आहे मस्त. <laughs> यो बल बंद करतोय, थांब बोलायचा तर.
हा.
तर चला आता चिंबोरे नाही ना सीधा आपण.
चिंबोरे.
चिंबोरे नाही भेटतीन चिंबोऱ्या.
भेटतील मग.
भेटतीन बोलतो ना, चिंबोऱ्या आहेत ना त्या बल चालू करतो. तर मंडळी, ज्या चिंबोऱ्या आहेत ना त्या आपण पकडतो, त्या नाही आपल्या खारे पाण्याच्या नाही आहेत, या गोरे पाण्याच्या चिंबोऱ्या आहेत. कंच्या त्या वलांच्या काही?
काल्या चिंबोऱ्या.
काल्या चिंबोऱ्या, काल्या चिंबोऱ्या असतात ना त्यात. बघा आपल्या सोबतच सिद्धा एक पेटवतो, तू पेटवीस नाही.
अजय.
सिद्धा आहे, यो दादा एक आहे ना, तिथं सिद्धचं काका पण आहेत बघा.
काय?
हो, दिसतीलच नंतर. तर चला. हे बघा.
काय तू एडिट करशीलच ना नंतर?
हा. तर मंडळी बघा, आपल्याला एक फायनली चिंबोरीचा शोध लागलेला आहे. तर काका उतरतन पकडायला बघा. ते बघा, तुम्हाला तशी दिसणार नाही, आतमध्ये आहे पाण्यामध्ये दिसतंय, पाणी क्लिअर आहे एकदम. ही बघा, फायनली एक चिंबोरी भेटलेली आपल्याला, पण बारीक आहे ना साईज तिची, बारीक साईज आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला सोडून देऊ. बघा, बारीक आहे त्याच्यामुळे. तर मंडळी, अजून एक चिंबोरी भेटलेली आहे काकांना बघा, आता पकडायचा प्रयत्न करतील ते. मला तर पहिल्यांदा अनुभव भेटलाय. भेटली का गेली? भेटली बघा. हा, मस्त. पहिल्यांदा बघितली आहे मी चिंबोरी पकडता आले, पण जिवंत पण किती भारी वाटते बघ, मस्त. ही बघा, काली काली.
ती तुझ्याकडे.
पहिले भेटले असते रे खाली, पण असंच टाकले.
मस्त काली चिंबोरी आहे ही, गोरे पाण्याची. तर मंडळी, भेटली काय शीत?
हो.
भेटली बघा, आतमध्ये किरलेला चिंबोरी पकडायला, ते शेवटी पकडलीच त्यांनी. हे घेऊन दाखव बघितलं त्याने. मस्त आहे ही बघा, दुसरी वाली. टाक. येऊ धरायला लागेल तुला, ते काय वाटत नाही.
हा काय?
नाही का वाटत? अरे कर करायचं वरती ऐसा माझे करू का? तर मंडळी, आता एक चिंबोरी दिसलेली आहे आम्हाला. थांब, याद कर. आता एक चिंबोरी दिसलेली आहे आम्हाला, ती मी पकडून दाखवते तुम्हाला. बघा, ही बघ धावते बघ कशी शिजवला गोरी चिंबोरी. चावतय. तो ये दिसत नाही. ही बघ, वरती कर कॅमेरा, वरती कर कॅमेरा. तैसा नाही, माझ्या तोंडा कर कर. हा, ही बघा.
थांब, थांब, चालू काय तुला काय झालं काय समजा नाही.
मस्त चिंबोरी भेटली बघ.
चालू का तो विजला का?
विजला नाही तो.
मग?
तैसाच धरून रे. तर कोकणात त्या काय बोलता तुम्ही याला?
चिंबोऱ्या.
चिंबोऱ्यानं आपण उतरलेलो त्याला काय बोलतो ते?
वलाला, वलाला.
वला, वला, वल्यामधलं पाणी मी आज पहिल्यांदा बघितलं. एकदम जबरदस्त आहे. रात्रीचंच एकदम असं भारी वाटत होतं, काय एकदम ठणठण वाटतंय. दिवसाचे पाणी तर कशाला वाटेल एकदम काचासारखं मस्त पाणी आहे. तर मस्त वाटलं एकदम ठणठण. फिरलो. चिंबोऱ्या मेलेल्या होत्या ॲक्च्युली. चिंबोऱ्या मराचं कारण काय?
औषध टाकलेला कोणीतरी.
हां, चिंबोऱ्या मराचं कारण औषध टाकलेलं. तर मेलेल्या चिंबोऱ्या होत्या त्या, मेलेल्या मी दाखवल्या नाही, मेलेल्या होत्या.
जिवंत भेटल्या आपल्याला बऱ्यापैकी.
जिवंत चार पाच भेटल्या. मेलेले औषध नसतं टाकलं तर ॲक्च्युली भेटले असते ना अंदाजे. हां, अंदाजे भेटले असत्या. औषधाच्या मुलं चिंबोऱ्याने भेटल्या, काय हरकत नाही. बघा, पण वाटलं मस्त एकदम फिरायला, एकदम ठणठण वाटतंय. आली वाजलं रात्रीचं 1 वाजून 47 मिनटं झाली. बघा, मस्त वाटलं एकदम ठणठण ठणठण आहे. सगळे सगळे झारात. बघा, जंगलच आहे, दिसणार नाही.
आता कुठं जायचं?
अजून जावायचं वल्याला एका.
अजून एक ओला आहे काही? अजून एक ओला आहे. अजून एक ओला बोवाला जाऊ. तिथं बघू आपल्याला चिंबोऱ्या भेटतात का नाही भेटत ते. हरकत नाही, भेटल्या नाही भेटल्या ते काही नशिबाची देण आहे. जे भेटेल ते आपल्याला भेटेल, नाही तर नाही, असं आहे. तर चला जाऊया अजून आपण पुढं. तर चला आता आम्ही दुसरीकडे चाललो. आम्ही आली रोव्यामध्ये आहो, रोवा कोकण एकदम जबरदस्त वाटतंय बघा, झाडात सगळेच. तर मंडळी, आता परत एकदा आम्ही वरेन आयलून, वरेन काय वलेन बोलताना काहीतरी त्याला, अशी झरा टाईप आहे, नदी टाईप आहे छोटीवाली. भरपूर बोललो अशा ते कोणीतरी आता बोलतो तो औषध टाकलेलं आहे, त्याच्यामुळं चिंबोऱ्या मेलेल्या आहेत. मी बघल्या स्वतःहून डोले अशी मेलेल्या चिंबोऱ्या आहेत. तरी चार पाच भेटल्या, तरी ते आतमध्ये गेलं बघा खरं, खालती गेलं काय गेलं काय माहिती नाही. ना मी एकटाच जंगल नाही, जंगल बघा ते जंगल आणि दिसणे म्हणून जंगल, कोकणाचं जंगल बघा. दुसरी बॅटरी काढते आता मी, मग ते अशी दिसेल तुम्हाला. हे बघा, काही दिसत नाही. छेद जंगलामध्ये मी एकटा. काय? अरे पिसकी दाखरे ठेवली मी नी. हे बघा, कुठं आलो. काय आहे? खेकड आहे, खेकड आहे बोलतो ना ते. हे बघा, कालोख आहे पूर्ण, काहीच दिसत नाही, बोगदाच आहे. खेकड म्हणजे चिंबोरी. तर मंडळी बघा, आपल्याला मस्त मोठीच भेटली ही बघ खेकड. हे बघा, मस्त एकदम. आईच भेटली काय? इथंच भेटली त्यांना, एकदम खाली आलून बघ. पूर्ण जंगल एरिया आहे. पाणी बघा एकदम क्लिअर, काच आहे काच.
असं अजून एक दोन एवढी साईज भेटली पाहिजे.
हा, तेवढी नाही, मस्त साईज भेटली बघा.
एवढी.
ते निघतं ना तो.
इंजड ना खाली. खोल, मोठं तोंड कर.
जंगलामध्ये वला, इथं वला, वल्यामधून आपण चाललो. बाबा, सगळं शेत आहे तिथं शेत आहे.
त्याला खालून वर या पाहिजे होतं काका. तुम्ही राम.
बापरे, बघा, कमी नाही मोठी. पहिला गवली त्याच्यापेक्षा मोठी आहे ही. काकानी पकडली बघ, मस्त साईज आहे. नर वाटते पण ह्यो. हा, नर आहे बघा.
नरच आहे.
बापरे, बराच साईज मोठा आहे, जबरदस्त एकदम मस्त. शिंगर बघा तिचा कसं नाही शिंगरू बघा, हे बघा.
अरे, परत त्याला घालवला मी.
पांगडा बघा.
अरे थांब ना, आलो.
चालेल नाही जात.
जरा लक्ष ठेवा तुझ्या ह्याच्यावर पण बाजूला.
हे बघा. काका, बिजी आहे काय डगराव?
हा.
डगराव बिजी आहे काय?
आलो.
ही बघा, दुसरी एक आहे बघा, बसली, तुम्हाला दिसत असेल. हा, तिथं इथंच थांबली, पुरं नाही जाई. ही बघा कशी बसली बघ. जागा बघा एकदम. जागा बघली हो. कैशाला बसलोय नाही, डेंजर एकदम जबरदस्त वाटते. कोकण ठणठण एकदम, नदीचं पाणी पण एकदम भारी आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा आलो मी पहिल्यांदा. तर मंडळी, आता चिंबोऱ्यांचा मेल लागलाय, मेल.
अरे लवकर
आम्ही जात होतो तेव्हाच दिसलाय बघा. थांबा, तुम्हाला दाखवते.
येतो.
तिथून गवतातून जावं लागेल पहिला. उरी टाकायला काय त्याच्यात?
नाही नाही, अरे हळू उतर, पाय सर.
बापरे.
यो बघ.
बाबा बाबा, हे बघा काय सीन आहे ना, एकदम जबरदस्त.
जा पुढे जा इथं.
हे आता तुम्हाला सीन दाखवते यांचा मी. या बघा.
खालती पण असतील ना अशा.
काय पडला?
बॅटरी.
पडू दे, पडू दे.
आयशा जर आयशा जवळ आयशा होत आयशा दिसत नाही. ही अशी आयशी करा बघता आयशी.
अशी.
हा, ऐशी होत ऐशी, पाठीन पाठीन अजून वरती होत ऐशी.
थांबलींसाठी हो. तर बघा मंडळी, दोन त्या चिकटलेल्या होत्या, त्या भेटल्या. बघ किती मोठ्या आहेत बघ. चिकटलेल्या नर मेल नाही हो, कारण की दोन विल नरूच आहेत ते.
भांडणं झालेली.
हा, भांडणं चाललेली त्यांची, बरोबर. तर चला, दोन भेटल्या आम्हाला. बरं, मेल फिमेल आहे काय तर नाही, दोन विल
आरामात आहे तिथून.
नरूच आहेत ते. चला, वरती आलो एक भरपटरीवर. रोया, रोवा, रोवा बघा. हा इथं रोवा, सगळीचकडं डोंगर.
ये कोणी गाडी बघ पहिली.
हा. हा, गाडी. चला, पिशवीमध्ये आपण टाकून घेऊ. वरती चढताना रे? बघा, आता मस्त भेटल्या. पहिल्या चिंबोऱ्या नव्हत्या, आता भारी एकदम जबरदस्त भेटल्या.
आता पाहिजे तशा भेट.
हा, तर चला मंडळी, मस्त एकदम जबरदस्त वाटलं. पहिल्यांदा अनुभव पण भेटला कोकणांचा. ते थंड थंड पाणी, मस्त एकदम काचासारखं पाणी. ते काय त्याला बोलता हो?
वलला.
वलला, वला, वला बोवाला भेटलं. पक्का वला बोलून आज, पक्का बोलून. लास्ट एंडिंगला चिंबोऱ्या भेटल्या एकदम जबरदस्त. सगळ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटल्या एंडिंगला, पहिला स्टार्टिंगला काही नाही भेटल्या. तर चला, हे बघा, शिदा आहे, शिदचं काका पण आहेत, काकांच्या सोबत आलेलो. तर चला, व्हिडिओ आवडली, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.